पावया छंदे तल्लीन गोविंदे. एको पूर्ण बंद करा आणि आवाज स्पष्ट द्या. नाचती आनंदे गोपाळ कैसे, यमुनेच्या तीरी गाई चारी हरी, गोपाळ गजरी आनंदले. ठाई ठाई मातू पेंध्या पै नाचतू, वाकुल्या दावितू नाना छंदे. ठाई ठाई उभ्या विसरल्या माया, हाकी तू लवलाह्या कृष्ण हरी. ज्ञानदेवा जीवी कृष्ण चिरंजीवी, गोपाळ रंजवी प्रेमभक्ती, यमुनेच्या तीरी गाई चारी हरी, गोपाळ गजरी आनंदले. विठ्ठल विठ्ठल.
नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमाळंदिवल्लभम्। दोर्भ्यां दोर्भ्यां व्रजन्तं व्रजसदनजनाह्वानतः प्रोल्लसन्तं मंदं मंदं हसन्तं मधुमधुरवचो मा इति मा इति ब्रुवन्तं गोपाली पाणिताली तरलितवलय ध्वान्तमुग्धान्तरालं वंदे तं देवं श्यामलं नंदबालम. मग वैकुंठ पीठीचे लिंग जो निगम पद्माचा पराग जिये जयाचे निहे जग अंगछाया काळ सावियाची वाडू लोकोत्तर प्रौढू अद्वितीय गूढू आनंद खनू इये श्लाघिजती जेणे बिके ते जयाची न्यांगे असिके तो श्री कृष्ण स्वमुखे बोलत असे माझी वाणी तुझे
माझी वाणी तुझे
ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा,
ऐसे देई प्रेम काही कळा.
माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम, माझी वाणी तुझे
माझी वाणी तुझे माझी वाणी तुझे, मजले गुण
पावया छंदे तल्लीन गोविंदे नाचती आनंदे गोपाळ कैसे यमुनेच्या तीरी गाई चारी हरी गोपाळ गजरी आनंदले. आनंदकंद परमात्मा श्री महाविष्णूंचं एक सर्वोत्कृष्ट स्वरूप असलेले, सर्वांग परिपूर्ण असलेले, षोडश कलांनी पूर्ण असलेले, एते चांश कलाः पुंसः कृष्णस्तु भगवान स्वयं या श्रीमद भागवताच्या वर्णनाप्रमाणे सर्वांग परिपूर्ण असलेले भगवान श्रीकृष्ण त्यांच्या लीलांचा विचार करण्याकरिता आपण एकत्रित आलो आहोत. विठ्ठल निमित्त सर्व श्रुत आहे. आपणा सर्वांमध्ये एक सर्वांना सतत हसत खेळत ठेवणारं व्यक्तिमत्व होतं आदरणीय वैकुंठवासी पूज्य यशवंत महाराज तथा पूज्य मिठू महाराज. त्यांच्या पहिल्या पुण्यतिथीच्या निमित्तानं हा 5 दिवसाचा महोत्सव आहे. व्यक्ती आपल्यात असते त्यावेळी त्या व्यक्तीचं महत्त्व तितकं लक्षात येत नाही. ज्या ज्यावेळी त्यांची भेट व्हावी, आणि माझा तरी वैयक्तिक अनुभव आहे, आपण कितीही तणावात असा त्यांनी ते हसवल्याशिवाय राहत नव्हते, असं व्यक्तिमत्व होतं. आणि भगवंताच्या ठिकाणी असलेली श्रद्धा, निष्ठा, गुरुनिष्ठा या सर्वांनी त्यांना अत्यंत भगवंताचं प्रेम इत्यादी प्राप्त झालं. आणि त्याद्वारा शेवटी मनुष्याचं जाणं हे निश्चित आहे, पण ते चटका लावून जाणार ठरतं. त्या निमित्तानं काय करावं याचा जो विचार आहे, मुलांची कर्तव्य काय याबद्दलचा विचार सांगत असताना आमचे सद्गुरू पूज्य मोठे महाराज सांगत असतात की मुलाची 3 कर्तव्य असतात. जीवतो वाक्य करणात, प्रत्यब्दं भूरि भोजनात् गयायां पिंडदानाच्च त्रिभिः पुत्रस्य पुत्रता. मुलाची तीन प्रकारची पुत्रता आहे. पहिलं पुत्रत्व कोणतं? कृपा करून लक्ष देऊन ऐका. तुमचं लक्ष दुसरीकडे गेलं की मला पुढचं सुचत नाही. मुलांचं पहिलं कर्तव्य कोणतं? पहिलं कर्तव्य आहे जीवतो वाक्य करणार. ते जिवंत असेपर्यंत त्यांच्या वाक्याच्या अनुसार आचरण केलं पाहिजे. ते ज्या पद्धतीनं म्हणतील, पहिली गोष्ट, चांगला मुलगा तो आचरण करणारा की मनातलं आलं की वडिलांच्या मनाप्रमाणे वागणारा. दुसरा मुलगा कोण? तर वडिलांनी सांगितल्याप्रमाणे श्रद्धेनं करणारा, तो मध्यम मुलगा आहे. वडिलांच्या मनात जसं आलं त्या पद्धतीनं करणारा उत्तम मुलगा, उत्तम चिंतितम कुर्या. प्रोक्तकारी कोण? वडिलांनी सांगितलं तसं वागणारा, तो मध्यम मुलगा. वडिलांनी सांगितल्यानंतर नाक मुरडून करणारा, आमच्या बापाला काही कळत नव्हतं, उगं वारी लावून ठेवली, आम्हाला डोक्याला ताप झालाय असं म्हणून करणारा, तो कोणता? तो कनिष्ठ मुलगा. जो मनातलंही करीत नाही, जो सांगितल्यावरही करीत नाही, जो नाक मुरडूनही करीत नाही, त्याला शास्त्रकार म्हणतात तो मुलगा नाही, वडिलांच्या शरीरातून बाहेर पडलेली घाण आहे. उत्तमश्चिंतितं कुर्यात प्रोक्तकारी तु मध्यमः अधमः अश्रद्धया कुर्यात अकर्ता पितुः उच्चरितम. जो अकर्ता आहे, जो वडिलांच्या प्रमाणे न वागणारा आहे, तो मुलगा मुलगा नसतो, वडिलांच्या शरीरातून पडलेली घाण असते. म्हणून आपल्याकडे परंपरेला जे महत्व आहे ना, ते वडिलांच्या निष्ठेवर, वडिलांच्या पावलावर पाऊल टाकणं या परंपरेला महत्व आहे.
विठ्ठल
माझ्या वडिलांची निराशी देवा,
माझ्या वडिलांची निराशी देवा,
वडिलांची निराशिला देवा,
माझ्या वडिलांची निराशी देवा,
तुझी चरण सेवा पांडुरंगा, पांडुरंगा, जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही जे काही आहोत, आम्ही जे काही तुमच्या समोर आहोत देवा, तुम्ही आम्हाला मान्यता देता, तुम्ही आम्हाला सन्मान देता, तुम्ही आम्ही जे म्हणू ते करता, याचं कारण आम्ही नाही, आमच्या वडिलांनी आम्हाला जो सेवेचा अधिकार दिलाय त्यामुळे आम्ही तुमच्या समोर उभे राहू शकतो. आम्हाला जे उपवास सांगितले, आम्हाला उपवास म्हणजे खायचं नाही एवढा उपवास नसतो. उपवास म्हणजे तुमच्या जवळ राहण्याची जी क्षमता आम्हाला दिली. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे निवास. जवळ निवासाची, जवळ राहण्याची जी क्षमता मिळाली आम्हाला, तुमचा दारवंठा राखण्याची जी क्षमता मिळाली ती सोपी नव्हती. आमच्या वडिलांनी भोगवटा करून ठेवला. भोगवटा कशाला म्हणतात माहिती आहे ना तुम्हाला? 7-12 मला वाटतं माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती असेल. मी कोणाचा 7-12 पाहायला आलो नाही, पण 7-12वर एक नाव असतं, त्याला काय म्हणतात हो? भोगवटदार म्हणतात की नाही? नको दादा. भोगवटदार, भोगवटदार म्हणजे काय? संपूर्ण संपत्तीचा उत्तराधिकारी कोण आहे? वडिलांची जी संपत्ती आहे ही त्याच्यानंतर कुणाला मिळणार आहे, त्याला भोगवटदार म्हणतात. त्याच्या भोगाचा अधिकारी असलेला. तुकाराम महाराज म्हणतात, आम्हाला आध्यात्मिक संपत्तीचं भोगवटदार आमच्या वडिलांनी केलं, आमच्या वडिलांनी आम्हाला हे दिलं, नाहीतर आम्हाला हे उपलब्ध झालं नसतं. खरं सांगू, साधारणतः जी मुलं असतात ती वडिलांच्या कर्तव्यावर जास्त लक्ष ठेवून असतात का वडिलांच्या संपत्तीवर जास्त लक्ष ठेवून असतात? तुमचं काय मत आहे सांगा बरं.
हा, संपत्तीवर जास्त लक्ष ठेवतात. वडिलांनी चांगलं काय केलंय याकडे खूप लक्ष ठेवत नाही. वडिलांनी कोणते नियम आपल्या संसाराच्या आणि परमार्थाच्या स्थैर्याकरता लावून दिले याकडे माणूस पाहत नाही महाराज. पण वडिलाकडून आपल्याला मिळणार काय, हे काय मिळणार आहे याचा मनुष्य विचार करतो. जो मनुष्य फक्त अधिकाराचा विचार करतो, कर्तव्याचा विचार करीत नाही, त्यांच्या पोटी जन्माला आल्यामुळे त्याला तेवढं मिळेल, पण तेवढंच मिळेल. मी विषय नाही वाढवणार, पण जो मनुष्य अधिकाराचा विचार न करता कर्तव्याचा करतो, त्याचे वडील त्याला त्याचं कर्तव्य तर देतात, पण स्वतःपेक्षा त्याचा अधिकार मोठा करून देतात. विठ्ठल विठ्ठल. हो, मी का बोलतो, एक दिव्य परंपरा ज्या घराण्याला लाभली, सद्गुरु गुंडा महाराज होऊन त्यांची सेवा करून आणि त्याद्वारा पुढच्या पिढीला आमच्या हरिभक्तीपरायण अनु महाराजांना त्या सेवेत त्यांनी दिलं, यात त्यांचं खरं मोठेपण आहे. विठ्ठल. हो, आणि त्यामुळे खरं सांगू, माणूस मोठा कधी होतो? माणूस पैशानं मोठा झाला तरी तो कधीच मोठा नसतो, लक्षात ठेवा. अनेक संतांनी ज्याला आपल्या हाताशी धरलं, ज्याला आपल्या जवळ धरलं, त्याच्या इतका श्रीमंत या जगात दुसरा कोणीच नाही, लक्षात ठेवा, कोणीच नाही. तुका म्हणे तुम्ही उदार कृपाळ, पुढे काय हो, शृंगारिले बाळ कवतुके. संतांनी जवळ घ्यावं, संतांनी आपलंसं करावं, आपल्याशिवाय संतांचं पान हलू नये. असं जीवन ज्यावेळी होतं ना, हे जीवन उत्तम जीवन असतं. आणि आमच्या अनु महाराजांना ते जीवन मिळालं. गुरुवर्य पूज्य चैतन्य महाराजांच्या गळ्यातला ताईत होऊन राहण्याचं भाग्य मिळालं. याच्यापेक्षा दुसरं काही नाही. काय अपेक्षा आहे, दुसरी काय आवश्यक? आणि ही परंपरा अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालली. नाहीतर वडिलांचं श्राद्ध होतं इथपर्यंतच मर्यादित राहतं, पुण्यतिथी केली जात नाही. पण त्याद्वारे समाजाच्या अंतःकरणात भगवत भक्तीचा स्रोत निर्माण व्हावा हे जेव्हा केलं जातं, हे चौथं कर्तव्य आहे. त्रिविपुत्रस्य पुत्रता हे तीन सांगितले, पण त्यात मर्यादा आली. कशी? पहिल्यांदा जीवतो वाक्य कर, प्रत्येक अब्दाला म्हणजे प्रत्येक वर्षाला खूप भोजन द्यावं. मला वाटतं आज सगळं गाव जेवण आहे. आज जवळजवळ 3-3.5 हजार लोकांना भोजन आहे. हे प्रत्येकदम भुरी भोजनात आहेच आहे. गयेचं पिंडदानही आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट, या निमित्तानं भगवंताचं स्मरण, भगवंताची आठवण सगळ्यांना घडवून देणं, याच्या इतकं महत्त्व पुण्य दुसरं कोणतं नाही. विठ्ठल.
ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाचं पारायण झालं असेल. जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांच्या कीर्तन झाली. काकाजी पूज्य जाटदेवळेकर महाराज यांचं कीर्तन होतं, परंतु त्यांच्या वयाच्या मानानं त्यांचं वय आता जवळजवळ 82 वर्ष, 82-83 वर्ष आहे आणि 3-4 दिवसापूर्वी त्यांची तब्येत थोडी खालावली आणि डॉक्टरांनी सक्त सांगितलं की इतका मोठा प्रवास त्यांना करू देऊ नका, त्यामुळे त्यांना येता आलं नाही. त्यांनी या जीवाला आज्ञा करून पाठवलेलं आहे. मोठ्यांची गोष्ट अशी असते, खरं तर हा श्रोत्यांचा अपेक्षाभंग असतो, मोठा अपेक्षाभंग असतो. उगी सांगायचं तुम्हाला पुरणाची पोळी मिळणार आहे, सगळेजण या बरं, पुरणाची पोळी मिळणार आहे, मांड्याचं भोजन, असं हे वर्णन. मला सांगायचं हे वर्णन करणाराचे दोन प्रकार आहेत. एक अभ्यास करून ऐकून सांगणारा असतो आणि दुसरा अनुभव घेऊन सांगणारा असतो. ऐकणारा, ऐकून सांगणारा जो असतो तो समाजाच्या अंतःकरणावर तितका परिणाम करू शकत नाही जो अनुभव घेऊन करू शकत का. प्रकारचा जो आनंदाचा अनुभव आहे हा पाहत पाहत दिलेला आहे. ज्ञानेश्वर महाराज स्वतः गोपाळ झालेले होते. ज्ञानदेव सवंगडा लाठा गाई हाकितू गोठणा तटा. ज्ञानेश्वर महाराज स्वतः म्हणतात मी सवंगडा होतो पण उग उदबत्ती पैलवान नव्हतो, मग चांगला किंग कॉंग दारासिंग होतो, लाठा होतो, लाठा सवंगडा होतो, पक्का होतो आणि सगळ्या गायींना हाकून आणण्याचं काम देवानं माझ्याकडे दिलेलं होतं. गायी हाकितो गोठणा तटा असा मी आहे. म्हणून जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर, जे जे अवतार झाले संत त्यांच्या बरोबर असतात. म्हणून अशा प्रकारे गायी चारायला जायचं, पण जाताना ती गोष्ट, कोणतीही गोष्ट आपल्याला आपण करत असलेली कोणतीही गोष्ट दुःखाची वाटली नाही पाहिजे, त्याच्यात त्रास झाला नाही पाहिजे, त्यात कंटाळा आला नाही पाहिजे. आपला व्यवसाय असेल, आपलं जे क्षेत्र असेल त्या क्षेत्रात कंटाळा आला की आपण अपयशी ठरलो, एवढं सूत्र लक्षात ठेवायचं. त्या क्षेत्रात आपल्याला कंटाळा आला किंवा आपल्या बरोबर दुसऱ्याला कंटाळा आला तर समजायचं आपण जे क्षेत्र निवडलंय त्याच्या बाबतीत आपण अप्रामाणिक आहोत. आनंद असला पाहिजे, कोणतंही क्षेत्र असो, हसून खेळून. गोरक्षनाथांची वाणी आहे. गोरखनाथ म्हणतात, हसिबा खेलिबा रहिबा रंग, काम क्रोध न करिबा संग, हसिबा खेलिबा गाईबा गीत, दृढ करी राशी आपनोचित, हसिबा खेलिबा धरिबा ध्यान, अहनिशी कथिबा ब्रह्मज्ञान. हसत खेळत राहा. उगी माणूस असा बसतो, मिया रोते क्यों, अरे सूरत ही वैसी है. हे असं गौरी फुटल्यासारखं माणसाने कधी असू नये. मनुष्यानं सतत प्रसन्न असावं. साधूचं हे लक्षण आहे, प्रसन्न चित्त तो असतो, चिंता नाही. आणि गोकुळातल्या लोकांना तर कोणत्याही प्रकारची चिंता राहिली नव्हती. चिंता ते पळाली गोकुळा बाहेरी, गोकुळाच्या बाहेर ती गेली. ज्या दिवशीपासून श्रीहरी भीतरी प्रवेशले त्या दिवसापासून चिंता गोकुळाच्या बाहेर पळून गेली. सगळा सगळा आनंदी आनंद त्या ठिकाणी होता. अशा या आनंदात दुधात साखर असावी. त्याप्रमाणे श्रीकृष्णाच्या चरित्राच्या बाबतीत श्री तुकाराम महाराजांनी हेच वर्णन केलं. पंडित वाचक जरी झाला पुरता, आ तरी कृष्ण कथा ऐके भावे, क्षीर तुपा साखरे झाली या भेटी, तैसी पडे मिठी गोडपणा, जाणून या लाभ घेई हा पदरी. तुकाराम महाराज म्हणतात, बाबा तू काही असशील, कसाही असशील, तू शेतकरी आहेस, तुला कृष्णकथा ऐकली पाहिजे. तू कष्टकरी आहेस, तुला कृष्णकथा ऐकली पाहिजे. तू व्यापारी आहेस, तुला कृष्णकथा ऐकली पाहिजे. तू महात्मा आहेस, तुला कृष्णकथा ऐकली पाहिजे. तुला ज्ञान झालं ना तरी तुला कृष्णकथा ऐकली पाहिजे. पूर्ण झालास तरी तू कृष्णकथा ऐक. कृष्णकथेशिवाय तुला तुझ्या जीवनात आनंद मिळविण्याकरता दुसरा पर्याय नाही, कारण कृष्णकथा मोकळं मन करते. ज्ञानी झाला आणि मी ज्ञानी मी ज्ञानी मी ज्ञानी म्हणत राहिला तर ते ज्ञानच त्याला बुडवल्याशिवाय राहत नाही.
आणि कृष्ण प्रेमी झाला तर मन मोकळं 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 होतं. ज्या पाव्याच्या छंदानं भगवंतानं या संपूर्ण विश्वाला मोहिनी घातली, या गोपाळांना मोहिनी घातली, तो पावा ती बासुरी काय हो? तिला एकदा सगळ्या वाद्यांनी विचारलं. मृदंग बसला होता, ढोल होता, ताशा होता, टाळ होता, वीणा होती. सगळे वाद्य संध्याकाळच्या वेळी निवांत बसलेले होते. काम झाले होते सगळ्यांची. ढोल म्हणत होता, मला खूप दुखतंय, खूप बदडलं, मला खूप बदडलं. मृदंग म्हणला, तुझी तुझी जी कथा तीच माझी कथा आहे. एकदा यांना वाजवायला दिलं की हे मागं पुढे बघत नाही आणि त्यात सोलो वाजवायचं म्हणतात. इतकं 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 माझं कंबरडं मोडलंय, काय सांगू तुला, काय सांगू, काय सांगू. परिस्थिती अवघड झाली. सगळेजण आपापली व्यथा सांगत होते. बासुरी बिचारी निवांत बसली होती, मोबाईल पाहत होती आणि खेळत होती.